नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV. श्रोत्यांनो, Sanjay Gandhi niraadhaar Yojana, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ पेन्शन योजना, त्याचबरोबर इंदिरा गांधी विधवा महिला पेन्शन योजना आणि या सर्व ज्या मासिक अनुदानित योजना आहेत त्यांची यादी आपण काल पाहत होतो. त्यापैकी एकूण 18 तालुक्यांची यादी श्रोत्यांनो काल आपण पाहिलेली होती. आपल्याकडे 54 तालुक्यांची यादी उपलब्ध झालेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील जे तालुके आहेत त्यांची यादी पाहणार आहोत. कोणकोणत्या तालुक्यांमध्ये आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जे आहे पेन्शन वाटपाला सुरुवात होणार आहे याबद्दलचे संपूर्ण डिटेल्स आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर श्रोत्यांनो, तुम्हाला सर्वांना विनंती आहे, संपूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओला सोडून कुठेही जाऊ नका. त्याचबरोबर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत शेअर करायला सुद्धा विसरू नका. त्याचबरोबर आपल्या या चॅनलला BREAKING NEWS BHARAT TV या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता आपण थेट यादीकडे वळणार आहोत. सर्वात पहिला जो जिल्हा आहे यादीतील तो आहे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील काही तालुक्यांची नावे आपल्याकडे आलेली आहेत. त्यामध्ये चामोर्शी तालुक्याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे, गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुका. त्याचबरोबर एटापल्ली तालुका सुद्धा गडचिरोली जिल्ह्याच्या या यादीमध्ये किंवा गडचिरोली जिल्ह्यातील एटापल्ली तालुका, त्याचबरोबर चामोर्शी आणि तिसरा एक तालुका आलेला आहे सिरोंचा. या तिन्ही तालुक्यांना जे आहे पेमेंट शेड्यूल यांचं जारी झालेलं आहे त्यांच्या तहसील कार्यालयाकडून आणि यांना जे आहे पेमेंट या महिन्याचं म्हणजे मे महिन्याचं पेमेंट जे आहे ते त्याचा लाभ लवकरात लवकर होणार आहे. तारीख मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, परंतु पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तत्पूर्वी पाहूयात काही तालुक्यांची यादी आणि त्यानंतर मी डेट जी आहे, तारीख जी आहे ती डिक्लेअर करणारच आहे. तर श्रोत्यांनो, पुढील तालुका जो आहे यादीमधील तो आहे नरखेड तालुका. नरखेड तालुका हा नागपूर जिल्ह्यातील एक तालुका आहे. श्रोत्यांनो, ह्यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेला आहे. नरखेड तालुका, त्याचबरोबर काटोल तालुका. काटोल तालुका सुद्धा नागपूर जिल्ह्यातील एक तालुका आहे आणि नागपूर जिल्ह्यातील अजून एक यादीमध्ये या ठिकाणी नाव दिसतंय ते म्हणजे रामटेक तालुका. तर अशा प्रकारे नागपूर जिल्ह्यातील 3 तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल आत्तापर्यंत आमच्याकडे आलेलं आहे. यांची माहिती जी आहे आमच्यापर्यंत आलेली आहे.
त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील कोणी श्रोते आपला जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना जे आहे विनंती आहे की तुम्ही comment करून या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवायची आहे. त्यामध्ये 3 तालुके जे मी तुम्हाला सांगितले, काटोल आहे, नरखेड आहे आणि रामटेक तालुका आहे. या तालुक्यांचं पेमेंट शेड्यूल जारी करण्यात आलेलं आहे आणि तुम्हाला जे आहे पेमेंट मिळणार आहे त्याची तारीख आपण थोड्याच वेळात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण काही तालुक्यांची यादी पाहूयात. पुढील जो जिल्हा आहे किंवा तालुका आहे त्याचं नाव आहे सडक अर्जुनी. सडक अर्जुनी जिल्हा गोंदिया या जिल्ह्यातील हा तालुका असून यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झाल्याची माहिती आपल्याला मिळत आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील गोंदिया तालुका यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झालेलं आहे. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यातील सालेकसा तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेलं आहे. जर विदर्भातून किंवा या विभागातून कोणी आपले श्रोते असतील तर त्यांनी आपली उपस्थिती दाखवायची आहे. गोंदिया जिल्ह्यातील या सर्व तालुक्यांची यादी किंवा यांचं पेमेंट शेड्यूल जारी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. श्रोत्यांनो, पुढील जो जिल्हा आहे तो आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ या तालुक्याचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. जिल्हा सांगली या जिल्ह्याची नावे मी सांगतो तुम्हाला, त्यातील कवठे महांकाळ, त्याचबरोबर पलूस तालुक्याचं सुद्धा या ठिकाणी पेमेंट शेड्यूल जारी झाल्याची माहिती आपल्या यादीमध्ये या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. त्याचबरोबर तासगाव सांगली जिल्ह्यातील हा एक तालुका आहे, यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल जारी झाल्याची माहिती या ठिकाणी उपलब्ध होत आहे. श्रोत्यांनो, तर आपण ही तालुक्यांची यादी पाहणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला आम्ही सांगत असलेल्या, आम्ही तुम्हाला ज्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत असतो ती माहिती जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करू शकता, व्हिडिओला शेअर करू शकता आणि त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओजसाठी, ताज्या बातम्यांसाठी, चालू घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करू शकता. तर श्रोत्यांनो, आता पुढे आपण पाहणार आहोत पुढील जी यादी आहे त्यातील पुढच्या तालुक्याचे नाव आहे आत्ताचा असलेला बल्लारपूर तालुका आणि आधीचं याचं नाव जे होतं बल्लारशहा. तर हा तालुका जो आहे चंद्रपूर जिल्ह्यातील आहे. या यादीमधील हा जो आहे तिसरा तालुका आहे. या पूर्वी चंद्रपूर जिल्ह्यातील 2 तालुक्यांची माहिती यापूर्वीच आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिली होती. या यादीतील हा चंद्रपूर जिल्ह्यातला तिसरा तालुका आहे बल्लारपूर तालुका. यांचं सुद्धा पेमेंट शेड्यूल या ठिकाणी जारी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
त्याचबरोबर श्रोत्यांनो, पुढील जो जिल्हा आहे तो आहे पवनी तालुका. पवनी तालुका, जिल्हा भंडारा या जिल्ह्यातील हा तालुका आहे पवनी तालुका. त्याचबरोबर यादीमध्ये भंडारा जिल्ह्यातील अजून एका तालुक्याचं नाव आलेलं आहे, तो तालुका म्हणजे लाखनदूर. लाखनदूर तालुका हा सुद्धा, यांचंसुद्धा पेमेंट शेड्यूल जारी करण्यात आलेला आहे. श्रोत्यांनो, तर मी तुम्हाला आता सांगितलेलं हे भंडारा जिल्ह्यातील दोन तालुके आहेत ज्यांची यादी किंवा ज्यांच्या पेमेंट शेड्यूलचं जे माहिती आहे ती आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे. तर श्रोत्यांनो, मी आता तुम्हाला तारीख पुन्हा एकदा सांगतो. मागील व्हिडिओमध्ये आपण तारीख पाहिलीच होती, परंतु काही श्रोते जे नवीन असतील त्यांच्यासाठी म्हणून श्रोत्यांनो, मी जी यादी सांगतोय तुम्हाला त्या यादीची जी तारीख आहे पेमेंट शेड्यूलची ती आहे 30 मे 2025. श्रोत्यांनो, सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजतपर्यंत तुमच्या खात्यावर जे आहे मे महिन्याचं जे पेन्शन आहे, जो पगार आहे तो जमा होण्याची शक्यता या ठिकाणी दर्शविण्यात आलेली आहे. तशा प्रकारे या पेमेंट शेड्यूलमध्ये त्या पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. तर श्रोत्यांनो, अशा प्रकारे हा आपला आजचा व्हिडिओ होता ज्यामध्ये आपण काही तालुक्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करणे, त्याचबरोबर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत शेअर करणे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता इथे वेळ झाली आहे थांबण्याची. आपण पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये तालुक्यांच्या यादीसह भेटणारच आहोत. तत्पर्यंत तुम्ही पाहत रहा BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आम्हाला द्या रजा. धन्यवाद, नमस्कार.